तिथे मार्च महिन्याच्या अखेरीस उन्हाळा चांगला जाणवू लागलाय. मुंबईसह लगतच्या बहुतांश शहरांचं कमाल तापमान 35 अंशांवर जाऊन ठेपलंय. ठाणे, नवी मुंबईत देखील तापमानाचा पारा हा 36 ते 38 अंशांच्या घरात नोंदवण्यात आलेला असून यात भरीस भर म्हणून पुढचे 2 दिवस kokan आणखी तापणार आहे. पुढील 4 ते 5 दिवस राज्याच्या अंतर्गत भागामध्ये कमाल तापमान 2 ते 3 अंशांनी वाढेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर 26 ते 27 मार्च दरम्यान कोकणातील काही भागात उष्ण आणि दमट परिस्थिती राहील. तर मुंबईत सध्या आर्द्रता ही 45% इतकी आहे, त्यामुळे फारसा घाम येत नाही. मात्र एप्रिल आणि मे महिन्यात मुंबईची आर्द्रता ही 75% आसपास असेल आणि तेव्हा तापमान 34च्या आसपास असलं तरी ते 38 अंशांसारखं जाणवेल असा अंदाज मुंबई प्रादेशिक हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. महाराष्ट्राच्या प्रमुख शहरांमध्ये सोमवारी कमाल तापमान किती नोंदवलं गेलं एक नजर टाकूया. मुंबई 33.6, पुणे 38.9, नांदेड 39.4, नाशिक 37.7, परभणी 40 तर कोल्हापूर 37.7, सांगली 38.7 आणि सोलापूर 40 अंश सेल्सिअस. तर छत्रपती संभाजीनगर 38.2, बारामती 38 आणि सातारा 38.2 अंश सेल्सिअस. राज्यभरात उन्हाच्या झळा चांगल्याच वाढल्यात. काल अकोल्यात सर्वाधिक 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर अमरावती, वर्धा, मालेगाव आणि सोलापुरात देखील पारा 40 पार पोहोचला. दरम्यान विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या हवेच्या वरच्या स्तरात प्रतिचक्रवाताची स्थिती तयार झाल्यानं पुढील 4 दिवस उष्णतेच्या झळा कायम राहण्याचा अंदाज आहे. दरम्यान कमाल तापमान सरासरी 2 अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.